नमस्कार, फॅशन अँड स्टाईलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत एकदम ट्रेंडी आणि खास कलेक्शन, हँडमेड मोगरा मंगळसूत्र डिझाईन्स. सध्या अशा प्रकारचं हँडमेड मोगरा मंगळसूत्र घालण्याची खूप फॅशन आहे. या मंगळसूत्रांमध्ये खास करून मोगऱ्यासारखी मोत्यांची छोटी छोटी फुलं बनवून सुंदर पेंडेंट तयार करण्यात आले आहेत. काही डिझाईन्समध्ये लाल, हिरवे आणि सोनसली रंगांच्या स्टोनचा वापर करून आकर्षक लुक दिला आहे. फोटोंमध्ये दिसतंय की वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये पेंडेंट्स तयार केले आहेत. काही डिझाईन्समध्ये कुंदनवाटीचा वापर करून क्लासिक टच दिला आहे, तर काहींमध्ये जरा मॉडर्न टच असलेले डिझाईन्स पाहायला मिळतात. यामध्ये खास अहो नावाचं पेंडंटही तयार करण्यात आलं आहे, जे पारंपरिक लुकसोबत अगदी हटके आणि आकर्षक दिसतं. त्याचबरोबर या कलेक्शनमध्ये फक्त मंगळसूत्रच नाही, तर कॉम्बो सेट्सही उपलब्ध आहेत. कॉम्बो सेटमध्ये मंगळसूत्र, नथ, कानातले, नेकलेस आणि बांगड्या अशा सर्व गोष्टींचा समावेश आहे. लग्न समारंभ, सण किंवा खास प्रसंगांसाठी हा कॉम्बो एकदम परफेक्ट ठरेल. ट्रेंडमध्ये असलेला इनविजिबल नेकलेससुद्धा या कलेक्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तो गळ्यात अगदी हलका आणि आकर्षक दिसतो. अशा प्रकारचं दागिनं परिधान केल्यावर तुम्हाला नक्कीच एक वेगळाच लुक मिळेल. तर मैत्रिणींनो, हे होते सुंदर हँडमेड मोगरा मंगळसूत्र आणि कॉम्बो सेट्सचे डिझाईन्स. तुम्हाला यापैकी कोणता डिझाईन सर्वात जास्त आवडला ते आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि असेच ट्रेंडी आणि स्टायलिश कलेक्शन पाहण्यासाठी आमच्या फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.